नमस्कार, nivedita saraf recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मला भेटायला ना माझी खूप फेवरेट व्यक्ती आली आहे. बघूया कोण आहे. ये.
हाय ताई.
हो, किती दिवसांनी भेटली तनू.
हो.
आपण नेहमी ठरवत होतो ना, सिरियल चालू होती तेव्हा आपण निवेदिता सराफ रेसिपीच्या एपिसोड मध्ये तू ये, काहीतरी डिश करून दाखवते, काही घडलं नाही. आता सिरियल संपली आहे.
तो योग आज आला. आज मला तुमच्याकडून काहीतरी शिकायचंय पण ताई.
काय शिकायचंय सांग.
माझी स्पेशल डिमांड आहे आंब्याची कढी.
हा बोल. माय गॉड, आंब्याचा सीझन आहे आणि त्यांनी आंब्याची कढी म्हटलंय. तन्वीला ना कधी तुला काय खायचं की ती मला म्हणजे ताई मला तुमच्या ऑरेंज आंब्या.
आणि ही तर इतकी अल्टिमेट आहे ना त्यांची आंब्याची कढी, तुम्ही करून बघाच.
बरं, मग आज आपण तन्वीला शिकवूया आंब्याची कढी.
येस,
आता या आंब्याच्या कढीला काय काय साहित्य लागतं बघूया. तर बघूया आपण तन्वीला शिकायची आंब्याची कढी.
आंब्याची कढी. <laughs>
मला ही ऍक्च्युली मी कोणाकडनं शिकले माहितीये का, माझी एक मैत्रीण आहे उमा अय्यर, मी नेहमी म्हणते बघ, जिच्या खूपशा रेसिपीज मी घेतल्या आहेत.
हा हा हा, हो हो हो.
तर thanks to Uma Iyer ही आंब्याची कढी साऊथ इंडियन लोक ही कढी खूप बनवतात. आता त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपण घेतलाय एक आंबा अख्खा, म्हणजे कापून, आणि त्याचा बाठा पण टाकला, आणि एका आंब्याचा रस काढून घेतलाय मिक्सर मधनं फिरवून.
हम्म हम्म हम्म. हा हा. अच्छा.
आता हे दोन आंब्यांच्या प्रमाणात बाकीचं प्रमाण आहे, एका आंब्याचा रस आणि एक आंबा कापून, दोन्हीचे बाठे आपण घेतले त्याच्यात.
बर. हा. हम्म हम्म.
त्याला अर्धी कैरी, त्याचबरोबर साधारणतः पाव कपापेक्षा थोडासा कमी गूळ, आणि हा पाव कप हा ना व्हाईट पंपकिन किंवा आपण ह्याला कोहळा म्हणतो बघ, कोहळा.
हा. गुळ.
त्या लोक साऊथ इंडियन लोक त्यांचा हा भोपळा असतो, साऊथ इंडियन भोपळा, तर हा उमा घालते तो एक.
अच्छा. हा हा. बरोबर. हा
त्याच्यानंतर आपण कढीपत्ता घेतलाय, मेथी घेतलीये, 1 कप खोबरं घेतलंय, 4 सुक्या मिरच्या घेतल्यात, आणखीन हे ताक घेतलंय. तर ताक जरा आंबट असलं पाहिजे या पर्टिक्युलर कढीला, आणि म्हणून ती आंब्याची कढी म्हणतोय.
हा. हम्म हम्म.
आणि आता आंब्याचं सीझन आहे तर तुम्ही नक्की सगळेजण ही कढी करून बघा.
अच्छा.
तर आता पहिली स्टेप अशी आहे की म्हणजे आपण हा जो कोहळा आहे ना, नाही थांब आधी एक मिनिट, आपण आधी मसाला भाजूया.
हम्म.
तो गार होईपर्यंत आपला कोहळा शिजेल. आता युजली साऊथला ना सगळं त्यांचं खोबरेल तेलात असतं, आणि आमच्याकडे गोव्याला पण आम्ही बऱ्याच प्रमाणात खोबरेल तेलाचा वापर करतो, आणि I think it's very nutritious.
हा.
तर आपण ह्याच्यात खोबरेल तेलच वापरणार आहोत.
हो हो.
तर पहिल्यांदा थोडंसं खोबरेल तेलामध्ये आपल्याला ना ही मेथी, 1 चमचा मेथी अशी तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची, आणि ह्यातली थोडीशी मेथी आपल्याला फोडणीसाठी वगळून ठेवायची.
अरे वा. हम्म हम्म. तेलावर परतायचे.
नंतर फोडणीत पण आपण ही मेथी घालणार आहोत.
हा. हम्म
अशी थोडी रोस्ट करायची मेथी.
हम्म.
उडद मेथीला पण आपण मेथी आधी हे करतो ना?
हो, तुझी तन्वीची फेवरेट उडद मेथी.
तिचं फेवरेट आहे. <laughs>
तर वास असा सुटेपर्यंत. आणि त्याच्यावर आपण एक मिरची फोडणीला ठेवूया 4 मिरच्यांपैकी, आणि 3 मिरच्या अजून त्याच्यावरती आपण घालूया जरा.
हा. हा. हम्म.
तेल कुठे गेलं? थोडंसं घालायला लागेल अजून मिरचीसाठी.
हम्म.
मेथी ना पटकन होते काळी जरा, म्हणून थोडं लक्ष ठेवायला लागतं त्याच्याकडे.
हा.
आणि मेथी काळी झाली ना की मग त्याची चव वेगळीच लागायला लागते.
निघून जाते. हा.
हा, एक्स्ट्रा कडवटपणा येतो. हे बाई, अशी मिरची थोडी फुलते ना, तशी ती थोडीशी फुलवून घ्यायची तेलामध्ये.
वा, वास येतोय.
मस्त वास येतोय ना.
हा.
मी तेच नेहमी म्हणते की अशी काहीतरी टेक्नॉलॉजी निर्माण झाली की आम्ही या पदार्थांचे वास पण तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू, तर काय मजा येईल ना.
<laughs> खरंच खरंच.
झालं, छान वाटतंय ते, वास त्याला सुंदर येतो.
खोबरेल तेलामुळे ते अजून.
आता हे झालंय आपलं, आपण हे बंद करून टाकायचं.
हा.
हे बंद केलं की ह्याच्यामध्ये आपण घालायचं खोबरं. खोबरं काही आपल्याला हे करायची गरज नाहीये, काय म्हणतात ते, भाजून घ्यायची गरज नाहीये.
हा. भाजून घ्यायचं.
पण हे आपलं बस हे झालं. आता आपण हे जरा थोडंसं गार करून एकदम बारीक, माझ्या आईचा शब्द आहे सगळ्यांना माहिती आहे, गंधगोळीसारखं वाटून घ्यायचं.
हम्म.
आता आपण ना हे थोडंसं पाणी घेतलंय भांड्यामध्ये, त्याच्यात आपण हा हे घालणार आहोत, कोहळा किंवा पांढरा भोपळा, साऊथ इंडियन भोपळा त्याच्यात घालणार आहोत.
पांढरा भोपळा. हम्म.
तो थोडासा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला.
पाणी अंदाजेच घेतलं ना तुम्ही?
हा अंदाज आहे, थोडंसं पाणी घेतलं, हे थोडंसं शिजवून घेऊया आपण.
हा. हम्म.
त्याच्यावरती झाकण ठेवूया. येस. आणि तन्वी, मी तुला खूप मिस करतेय.
हो, मी सुद्धा.
<laughs> म्हणजे 2 वर्ष भाग्यतरी तुम्हालाच्या निमित्ताने आम्ही रोज भेटत होतो, आणि ते पण 13-13 तास.
अं, हो. <laughs> आणि रोज तुमच्या हातचं असं चविष्ट जेवण जेवत होतो आम्ही.
<laughs> पण आमची तन्वी ना जशी आमच्या सिरियल मधली कावेरी आहे तशीच आहे, अतिशय गुणी आहे, अतिशय गोड आहे.
<laughs> बापरे, ऐकून मला बरं वाटतंय.
नाही, खरोखरच खरोखरच अतिशय गोड आहे, अतिशय गुणी मुलगी आहे आणि तिने असंच राहावं अशी माझी इच्छा आहे.
<laughs> हो.
Hope you will be like this Tanvi always.
नक्कीच.
हा, कितीही यश मिळालं, काही मिळालं तरी नेहमी बी ग्राउंडेड लाईक दिस.
हो. येस.
<laughs>
<laughs>
तर बघूया आपण. हे शिजलंय आता.
हम्म.
हा, आता हे शिजल्यावरती एकदम मंद करायचं.
हा.
आणि ह्याच्यामध्ये आपण टाकूया आता कैरी. हे बघ, कैरी टाकली. मग आपण टाकूया हे सगळं वाटण.
हा.
थोडंसं पाणी द्या ह्याच्यामध्ये. तन्वीला पण काय काय करता येतं छान.
हम्म.
तन्वीच्या हातचं मला काय आवडलेलं आठवते का? मशरूम भात.
<laughs> मशरूम पण.
आता तू परत माझ्या चॅनलवरती पुढच्या वेळेला प्रॉमिस कर येणार आणि तू मशरूम भात करून दाखव, मला शिकव.
चालेल चालेल, नक्की येईन. नक्की.
हा, नक्की.
बापरे ताई, खूपच मोठी जबाबदारी दिली मला.
<laughs> एक मशरूम भात मला शिकवायचं तू.
<laughs>
हे बघा, आता ही कैरी थोडीशी आपण अजून आता उकळून घेऊया.
काय कलर आलाय.
मस्त कलर आलाय ना, तर त्याच्यात आपण हे घालूया आंब्याचं सगळं.
भूक लागली.
<laughs> अगदी मस्त आंब्याच्या सीझन मध्ये छान करण्यासारखी ही गोष्ट आहे.
हो. खूपच कमाल रंग आला. या मिरच्यांमुळे आला का तो?
मिरच्यांमुळे आपण दुसरं काही घातलंच नाही त्याला अजून. आणि 3च काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत आपण.
हो, हो. वॉव!
आता ह्याच्यामध्ये आपण घालूया हा गूळ.
हं.
आमच्याकडे जसं आम्ही थोडे ब्राह्मणी पदार्थ करतो, माझ्या वडिलांना ते टिपिकल ब्राह्मणी जेवणच आवडायचं, त्यामुळे प्रत्येक गोष्टीत गूळ घालायची एक
हं. हो, बरोबर. घरी गूळ असतोच जेवणात.
तुला पण असेल ना तीच सवय. हो, थोड्याफार फरकाने आपले सगळ्यांचे सेमच असतात पदार्थ.
सेमच असतात.
ह्याच्यात आपण घालूया थोडी हळद घालूया, जास्त घालायची गरजच नाही कारण वासच इतका त्याला आणि हेच इतका छान आलं ना फ्लेवर बघ.
हं.
हे थोडंसं घालूया पाणी, किंचित थोडंसं हे शिजू देऊया आणि मग आपण त्याला ताक घालूया.
आता पाणी घालायचं का? हं.
कारण ताक घातलं ना की ते फुटू शकतं, हा, आणि ते फुटू शकतं, म्हणून जरा पहिल्यांदा हे थोडंसं सिमर होऊ देऊया आपण.
ते अजून पातळ. अच्छा. हां. वाह, वाह, वाह!
वाटण बिटण सगळं छान ते हे होऊ देऊया आणि मग आपण त्याच्यात ताक घालूया.
कमाल.
वेगळंच काहीतरी ना.
कमाल.
<laughs> मला खूप आवडतं साऊथ इंडियन जेवण आणि मला उमा तिची उमाच्या आई किंवा आमच्या नेबर एक आहेत मीना मामी, ते मस्त मस्त साऊथ इंडियन गोष्टी त्यांनी मला शिकवल्या.
हं. ते सांबार पण बनवलं होतं ना तुम्ही साउथ इंडियन?
हो, आठवतं साऊथ इंडियन सांबार?
हो.
मी अजून दाखवलं नाही, पण एक दिवशी मी तुम्हाला सांबार पण दाखवेन.
हां, ते दाखवा ताई, ते खूप कमाल आहे.
<laughs> आम्ही पचडी बिसीबेळी भात वगैरे दाखवलाय.
हां. हो. तुम्ही सेटवर पण आणला होता.
हो हो, रसम, जिरा रसम पावसाळ्याच्या दिवसात नक्की दाखवूया.
हं, हं. हं, हं.
जिरा रसम खावंसं वाटतं ना पावसाळ्याच्या दिवसात.
अच्छा. हां, हां.
आणि तुला माहितीये का आम्ही काय अजून एक एपिसोड करणार आहोत पावसाळ्याच्या सुमारास? आम्ही जिथे शूटिंग करायचो जेमिनी स्टुडिओ, त्या जेमिनी स्टुडिओच्या समोर
<laughs>
राजू वडापाव नावाची एक गाडी आहे.
हो, हो, हो.
आम्हाला खूप कंट्रोल करायला लागायचा
खूप कमाल. हां, बापरे! चीट डे असायचा तो.
वडा. एवढा अप्रतिम वडापाव खरंच मी कुठेही खाल्ला नाही. एकदा मी राजू दादाला म्हटलं माझ्या चॅनलवरती दाखवाल का हो तुमचा वडापाव, तर ते इतके गोड आहेत ते लगेच म्हणाले हो हो दाखवेन ना.
हो.
म्हटलं बघा मी तुमचं सिक्रेट कळेल ताई, ज्याच्या नशिबात जेवढं तेवढा तो मनुष्य खातो. त्या इतक्या साध्या अशा सिंपल माणसाने आयुष्यातली एवढी मोठी फिलॉसॉफी सांगितली त्या दिवशी मला.
खरंच, खरंच. हं. <laughs>
पण राजू वडापाव नक्कीच आपण एकदा प्रॉमिस, राजू दादांचा वडापाव आणि त्यांच्या हातची भजी आपण नक्कीच एकदा शिकूया.
हो, हो. एक नंबर. <chuckles> येस.
चांगलं आता हे सगळं असं छान ना असं मिळून आलं ना एकत्र.
वाह! चांगली उकळी आली.
मेन म्हणजे ती थोडी कैरी पण शिजली,
हां.
वास पण छान आला बघ त्याला सगळा.
आंब्याचा वास येतोय.
हा मस्त आला. आता आपल्याला ह्या सगळ्याला नंतर द्यायची फोडणी, पण त्याआधी आता आपण ह्याच्यात मिक्स करूया ताक. आता आपण ना हे ताक ह्याच्यात मिक्स करून घेऊया.
आहा! ती क्रीमी.
<laughs>
वॉव!
जरा आंबट ताक पाहिजे पण तर त्याला म्हणजे ते आंबट गोड असं लागलं पाहिजे.
हां. हां.
It should not be just गोड. त्यामुळे असं आंबट गोड अशी ती चव आहे बघ त्याला, बघितलंस ना.
आहा!
आता आपण ह्याच्यावरती खोबरेल तेल घालूया. तर त्याच्यात आपण पहिले मेथी घालूया आणि मला राई दे त्याच्यात. आणि तुला माहितीये का, आपण नेहमी राई बरोबर हिंग घालतो ना, त्यांच्याकडे बऱ्याच ह्याच्यात ते हिंग घालत नाहीत.
हो.
म्हणजे मी तिला म्हटलं ह्याच्यात का नाही का तुम्ही हिंग घालत, तर ती म्हणाली त्या आंब्याचा जो वास आहे ना तो हिंगाने मरेल, आंब्याची चव आणि वास, म्हणून ते हिंग नाही घालत.
ओके.
आणि ते लोक ना बऱ्याचदा त्याच्यात उडदाची डाळ टाकतात ना फोडणीला, त्याला पण हिंग नाही घालत.
हां. अच्छा.
असं प्रत्येक हो, आपल्याला कमाल वाटेल हिंगाशिवाय, पण त्यांच्या खूप गोष्टींना हिंग नसतं.
हिंगाशिवाय कमाल म्हणजे वाट हो.
आणि त्या त्या रेसिपीमध्ये सांगितलं तसं शक्यतो ऑथेंटिक बनवायचा मी प्रयत्न करते. कधी कधी माझ्या चेंजेस असतात, कारण काय आहे, आपल्या चॅनलचं नाव आहे nivedita saraf recipes. <laughs> तडतडतंय ना,
हां.
वास काय मस्त येतोय बघ ना.
हां, खरंच कमाल वास येतोय खरंच. वॉव!
मस्त गरम गरम भात आणि आंब्याची आमटी, <laughs> सॉरी आंब्याची कढी.
<laughs> आंब्याची कढी. हां.
आणि हा जो भोपळा त्यांनी घातलाय ना, किती मस्त वेगळीच चव येते का त्याला, छान लागतं एकदम
हां, हां. मी पहिल्यांदा बघितला हा भोपळा यात घालताना असा. वा, आता हे सगळं.
मिश्रण.
आहा! वॉव ताई, हे कमाल होणार आहे.
<laughs>
काय कलर आलाय.
आता हे सगळं मिश्रण जरा उकळी येऊन द्यायची त्याला, फक्त थोडीशी, खूप नाही उकळू द्यायचं कारण आपण आधीच सगळं उकळलंय.
आहा! काय कलर आलाय. हां.
ताक घातल्यानंतर अति उकळायचं नाही ते, कारण मग ते, आणि दुसरं म्हणजे हलवत राहायचं, नाही तर कधी कधी ते फुटतं.
हां. ओके. वॉव!
आणि किती सोपं आहे ना करायला, काय कठीण आहे, काहीच मोठं नाही आहे त्याच्यामध्ये, असं सिम्पल बट व्हेरी नाईस.
काहीच नाही. हो.
आता तुला माहितीये का, उमा म्हणते ही कढी त्यांनी केली ना, आंब्याची कढी अशी केली ना की जेवायला याच्या बरोबर ते हे घेतात, नुसती वांगी असतात ना आपली, ती अशी लांब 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 कापतात, त्याला हळद मीठ लावतात आणि नुसते तळून घेतात.
हं. हां. अच्छा.
किती टेस्ट तोंडी लावायला ह्याच्या बरोबर.
तोंडी लावायला म्हणून. हां, हां.
झालं, तयार आहे आपली तन्वीच्या आवडीची आणि आता तिच्या हा आंब्याची कढी बाय तन्वीज डिमांड.
आंब्याची.
<laughs>
<laughs> वाव.
आता ही करशील ना तू, एक काम कर, ही जेव्हा तू करशील तेव्हा मला फोटो पाठव, मी माझ्या चॅनलवरती शेअर करेन.
नक्की नक्की, चालेल चालेल, नक्की ताई, नक्की, अगदी नक्की.
बघ नक्की, प्रॉमिस.
<laughs> वाव. खरंच काय अख्ख्या घरात त्याचा दरवळतोय.
<laughs> सुवास येतो ना. आम्ही शूटिंग करायचो त्या मला बऱ्याच जणी म्हणायच्या, काय ग तू त्या तन्वीकडे नेहमी तिला अशी करत असतेस, नेहमी तिच्याकडे किती प्रेमाने बघत असतेस.
<laughs>
तर मला खरं जेन्युअनली सांगायचं वाटतं की मला ते करताना अजिबात ऍक्टिंग करावं लागलं नाही, करावंसं वाटलंही नाही, कारण मला जेन्युअनली तन्वी इतकी आवडते, मी तिला अगदी मनापासून असं करत असते.
हो, त्या मनापासून करतात. हो, <laughs> अगदीच.
घेऊन मला सांग, मीठ बरोबर पडलंय का आणि आंबट बिंबट बरोबर झालंय का?
हम्म. हम्म. वा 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 ताई, एक नंबर, काहीच घालायची गरज नाहीये, एकदम परफेक्ट.
बरोबर पडलं मीठ वगैरे सगळं, आणि आंबट पण आपण लागतोय ना, गुळाचा गोडपणा सगळं परफेक्ट.
हम्म. हम्म. भाताची पण गरज नाही, हे असंच एक ना बाउलभर घेऊन सूप म्हणून प्यावंच वाटतंय.
<laughs> ओके, तर तयार आहे आपली आंब्याची कढी ऑन तन्वीज डिमांड.
हम्म. <laughs>
हा, आता ह्या आंब्याच्या कढी बरोबर आपण सर्व करत आहोत राईस, मस्त मऊ मऊ भात आणि वांगी आहेत साधी, अगं अशी लांब लांब कापलेली वांगी नुसती तळून घेतली आहेत, त्याला हळद तिखट मीठ लावले, बाकी काही नाहीये.
आणि वांग्याची. हा. हम्म.
आणि आंब्याची कढी, भात आणि वांगी असं तन्वीनी खायचंय. आणि आता तू मला प्रॉमिस केलंयस की ही तू बनवणार आहेस आणि मला त्याचा फोटो काढून पाठवणार आहेस, जो मी निवेदिता सराफ चॅनलवरती अपलोड करणार आहे.
<laughs> हो, नक्की. येस, thank you ताई.
आणि thank you so much आल्याबद्दल.
<laughs>
नेहमीप्रमाणे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला हिट करा.
परफेक्ट. आणि अशा नवीन नवीन recipes
<laughs>
अशा नवीन नवीन
रोल आहे
अशा नवीन नवीन रेसिपीजसाठी बघत राहा Perfect.
Nivedita Saraf recipe. <laughs>